शिर्डी येथील साई आश्रय या अनाथ आश्रमाचे संस्थापक गणेश दळवी यांचा 20 वर्षीय मुलगा शिवम गणेश दळवी याचा शिर्डी नजीकच्या पिंपळवाडी येथील तळ्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतचे हे तळे असून शिवम हा या तळ्याजवळ शिवम पायी फिरायला जात होता. शनिवारी सायंकाळी तो तेथे गेला असता हातपाय धुण्यासाठी तळ्याजवळ गेला आणि त्याचा पाय घसरून तो तळ्यामध्ये पडला. सदरची घटना नागरिकांना समजताच शिर्डी पोलीस, शिर्डी आणि राहाता नगर परिषदेचे अग्निशामक दलाची वाहनं घटनास्थळी दाखल झाले. सर्व शासकीय यंत्रणा येताच तळ्यात पडलेल्या शुभमचा शोध घेण्यात आला आणि त्यानंतर रात्री उशिरा शुभमचा मृतदेह तळ्यातून बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे शिर्डीसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.